गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. सकाळचे जवळपास दहा वाजलेले आहेत आणि मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. माझी गडबड चालली होती की सगळ्या मैत्रिणींना आज एक खास गोष्ट दाखवायची माझ्याकडून. कारण कसं होतंय, आता दसरा आलेला आहे, आपण साफसफाई करत असतो घरातली, त्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुमचं पाहण्याचं गरजेचं होतं. कारण बऱ्याच जणीच्या घरी असा लोखंडी कॉट असतो आणि हे कॉट असणं म्हणजे एक तर मध्यमवर्गीय नाही तर मग गरीब. आणि खास आपल्यासाठी हा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्या घरी असा कॉट आहे तर आता दसऱ्याच्या वेळेस जर आडगळीमध्ये तुम्ही कॉट ठेवला असेल, बरेच जण कसं करतात गच्चीवर हे गुंडाळून ठेवून देतात. कारण कसं व्हायला लागले, लोखंडी कॉट अजिबात कुणालाच आवडना गेलाय. मग खरं म्हणायचं झालं तर मला हा कॉट ना अजिबात आवडत नव्हता आणि आता मी त्याच्यावर एक उपाय सुचवलेला आहे. एक वर्ष झालं आणि मला तुमच्याबरोबर हा शेअर करायचा होता आणि मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या कॉटचं मेकओव्हर कसं केलेलं आहे आणि डेली यूजमध्ये कसं यूज करते मी ते आता. आणि हा कॉट बघून बरेच जणांचं मत आले की किती छान दिसायला लागलाय कॉट ते, आणि जी जुना आहे तर तो तर अजिबात वाटत नाही आणि त्या, त्या कॉटला तुम्ही किती छान लुक दिलाय. म्हणून मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, कारण तुमच्या घरी येणाऱ्या मैत्रिणी पाहुणे नक्की तुम्हालाही म्हणतील की किती छान दिसायला कॉट. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. कॉटचा लुक आहे, आजूबाजूचा परिसर आहे आणि ही रूम आता अशी दिसायली हा कॉट असल्यामुळं. आता मी तुम्हाला मेकओव्हर करून दाखवते, म्हणजे काय काय चेंज करायचे ते दाखवते. बघू शकता हा कॉट असा आहे, इथला पूर्ण कलर गेलेला आहे आणि कलर गेलाय म्हणून आपल्याला अजिबात कलर हे देण्याच्या भानगडीत पडायचं नाही. मग सोप्यात सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपली गादी टाकून घेतलेली आहे, हे साधं सिंपल बेडशीट आहे. तर आता याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा करायचे हे मी तुम्हाला दाखवते. हे आपला पडदा होता जे की आपण खिडक्यांना विकत आणतो तो पडदा आहे. मी तुम्हाला ते पण दाखवते की हे सुद्धा मी केलंय. तर जी आपण टाकाऊ वस्तूपासून केलेला आहे, जे आपल्या खराब कपडा म्हणून आपण बाजूला ठेवून देतो, त्याचा काही वापर करायचा नाही म्हणून ठेवून देतो. जी की पडदे आपण दहा वर्षाखाली पंधरा वर्षाखाली घेतलेले असतात त्या पडद्यापासून केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, जे पडद्यांना डबल विणले हे केलेलं असते, शिवलेलं असते. हे जे आपण मापाचं आहे, फक्त माप काढायचे आपल्याला आणि फक्त आकार देऊन घ्यायचा आहे. जी की आपला असा आकार आहे कॉटचा आणि हा पण आकार मी मोजून हा शिवून घेतलेला आहे पूर्ण. हे बघू शकता तुम्ही, एक साईडनं जी छोटी साईज असते आणि एक साईड असते आपली मोठी साईज. आणि हे नंतर मी माझ्याच पडद्याचं निघालेलं आहे ते मी इथं लावून घेतलेलं आहे. जी की आपली गोंड्याची लेस असती आणि ती लेस मी लावून घेतली आहे. प्रत्येकाच्या घरी जवळपास सत्तर टक्के ते ऐंशी टक्के घरांमध्ये मशीन हे असते आणि प्रत्येकाला शिवता येत आहे. हे बघा, हे नंतर वरून मी लेस लावलेली आहे, मधून मधून फक्त शिलाई आहे, गोल आकारामध्ये शिलाई आहे जी की आपल्या कॉटच्या मापाची आहे आणि त्याच्यावरनं मी लेस लावून घेतलेली आहे आणि हे अशा पद्धतीनं मग तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला कॉटला घालून दाखवते म्हणजे पूर्णपणे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ज्यावेळेस आपल्याला चेंज करायचंय, दुसरं काही लावायचंय त्यावेळेला आपण लावू शकतो. लावायचे खूप अवघड नाही, खूप सोपं आहे हे. लहान लेकरांना जरी घरातल्या छोट्यांना सांगितलं की हे हे लाव, कारण पाहून येणार आहे, त्यावेळेला ते पण लावून देऊ शकते, तुम्हाला मदत करू शकते. हे बघू शकता. आणि हे कसं गोंडे हे असे मस्त येतात, त्याच्यामुळे आणखी लुक छान दिसते. किती सोपं आहे, एक मिनिटाचं काम आहे फक्त. आता मी तुम्हाला त्या साईडनं दाखवणार आहे आणि त्या साईडनं पण तशाच आकाराचा आपण केलेला आहे. जे आपण ह्या साईडनं केलं फक्त त्याचा आकार थोडासा वेगळा आहे, तर मी त्या आकारानुसार चेंज करून घेतलेला आहे. हे असे बघू शकता, इथं शिलाई मारलेली आहे हे, आणि हे हे इकडून पण शिलाई मारलेली आहे. आणि एक साईड ही एक साईड छोटी जी की मधल्या बाजूने येणार आहे गादीच्या, आणि एक साईड मोठी, फक्त पाच बोटाचं अंतर आहे. ही बाजू पाच बोटांनी मोठी घ्यायची फक्त. हे पण आता आपण उलट करून दाखवते मी तुम्हाला, आणि हे पण मी तुम्हाला लावून दाखवते. आता हे तुम्हाला लावून दाखवते. आणि जुनं आहे जुनं आहे म्हणून प्रत्येक गोष्ट आपण टाकून देतो, तसं न करता जे आपल्याकडे आहे त्याचं रियूज करायला शिका मैत्रिणींनो, जेणेकरून आपल्याला पैसे घाल घाल म्हणजे पैसे जास्त आपले जाणारही नाही आणि आहे त्या वस्तूचा आपला वापर पण पूर्णपणे होणार आहे. कारण नवीन वस्तू घ्यायची म्हणल्यावर खूप पैसे जातात, त्याच्यापेक्षा आहे त्याच्यामधून आपण जर केलं तर एकतर आपली कलाकुसर पण दिसून येते आणि त्याचबरोबर आपले चार पैसे पण वाचतात. आता हे आपलं हे झालं, हे लुक बघू शकता तुम्ही ह्या साईडचा, हे असं बसवून घेतलंय आणि ह्या साईडला असं लावून घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला समोरून दाखवते. हे बघू शकतात आता हे किती सुंदर दिसायलंय ना, आणि ह्या साईडनं पण लावलेलं आपण हे पण एकदम छान दिसायले. तर आता समोरची बाजू दिसायली आपली, कारण समोरचे लोखंडाचे पाय किंवा हे पाईप जे लोखंडाचा कॉट आहे ते आपला पूर्णपणे दिसायला आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते पण मी तुमच्याबरोबर दाखवणार आहे.
आता याच्यासाठी तोच कपडा आहे, पडद्याचाच कपडा आहे हा पण, कारण तिन्ही कपडे एका कलरचे आहेत तर एकच कपडा आहे. एका पडद्यामध्ये हे दोन्ही साईडचं झालेलं आहे आणि हे पण झालेलं आहे. हे तर हे आपल्याला आता कॉटच्या समोरच्या भागाला लावायचे आणि जे कॉटचं माप आहे तर ते काढून घेतलेलं आहे हे अशा पद्धतीनं हे. आणि जे आपल्या घरी लोकर असते आपल्या घरामध्ये त्याचे मी गोंडे तयार केलेले आहेत. गोंडे पण करण्याची खूप सोपी पद्धत आहे. आणि त्याचबरोबर जे की आपल्याला नंतर कॉटला बांधायचे त्याच्यासाठी मी इथून हे दोरा घालण्यापुरती म्हणजे हे दोरी घालण्यापुरती फक्त हे शिवून घेतलेलं आहे. एवढासा खप्पा तयार केलेला आहे, खूप सोपा आहे. आणि हे आता मी तुम्हाला लावून पण दाखवते, हे बघू शकता तुम्ही. हे आता मी तुम्हाला लावून दाखवते. ही गादी उचलायची आणि फक्त ह्या साईडला जे पाईप आहे आपला ह्या साईडला हे बांधून घ्यायचं. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला बांधून दाखवलंय आणि हे किती छान दिसायला लागले आता. अजिबात आपला लोखंडाचा जी कॉट होता जे आपण पहिल्यांदा पाहिला होता तसा अजिबात दिसेना गेलाय. एकदम छान आणि सुंदर रेखीव दिसायलाय. आता मी बेडशीट बी तुम्हाला चेंज करून दाखवते आणि पूर्ण लुक एकदा पूर्ण दाखवून घेते. बघू शकतात मैत्रिणींनो, मी त्याच्यावरती गालीचा टाकलेला आहे कॉटवरती आणि हे फायनल लुक आहे. किती सुंदर दिसायले, पूर्ण हॉल आपला बदलल्यासारखा झालेला आहे. बघा, तुम्हाला वाटलं ना की जसं मी सांगितलंय की आपण किती मेकओव्हर करू शकतो तशा लोखंडी कॉटचा, तर तुमच्यासमोर हे आता मी दाखवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर मैत्रिणींनो तुम्ही तुमच्या घराचा तुमच्या कॉटचा मेकओव्हर करू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला. बाय.